Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. काल माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. यानंतर दिव्यातील भाजप पदाधिकारी ॲडव्होकेट रविराज दिवाकर बोटले यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत सोडचिठ्ठी दिली आहे. राज्यात पहिलीपासून हिंदी लादण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्णय अत्यंत चुकीचा असून हे मला पटलेलं नाही, म्हणून भारतीय जनता पक्ष दिवा शीळ मंडळ कायदा सेल संयोजक या पदाचा मी राजीनामा देत आहे, असं ॲडव्होकेट रविराज दिवाकर बोटले यांनी सांगितलंय. तसेच 5 तारखेला जो मोर्चा आहे त्याला माझ्या सहकाऱ्यांसकट उपस्थिती लावणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
महाराष्ट्र शासनाने पहिली इयत्तेपासून हिंदी सक्तीची केल्यामुळे ती मला मान्य नसल्यामुळे मी माझ्या भारतीय जनता पक्षाचा कायदा सेल दिवा शील मंडल या पदाचा राजीनामा दिला आहे.
काय कारण आहे?
कारण की हिंदीची सक्ती ही पहिली इयत्तेपासून लागू केलेली आहे, तर ती असं मला वाटतं की पाचवीपासून जी होती पूर्वीपासून ती योग्य होती.
काय?
हो, 5 जुलै रोजी जो मोर्चा होणार त्यामध्ये मी माझ्या सहकाऱ्यांबरोबर मोर्चामध्ये सामील होणार आहे.
काय आव्हान कराल?
मी सर्व मराठी बांधवांना विनंती करतो की हा विषय जो आहे हा मराठी भाषेचा विषय आहे आणि आपल्यावरती हिंदी सक्तीची होऊ नये म्हणून सर्वांनी या मोर्चाला मोठ्या संख्येने उपलब्ध राहावे.
मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर पुढील 4 दिवस कायम असणार आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक भागाच्या पश्चिम भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. राज्यात यंदा मान्सून वेळेआधीच आलाय. त्यानंतर जून महिन्याच्या सुरुवातीला पावसाने ब्रेक घेतला होता, परंतु त्यानंतर सर्वत्र पेरणीयोग्य पाऊस झाला. त्यामुळे राज्यातील अनेक भागात पेरण्यांना वेग आलाय. आता जूनच्या शेवटीही पावसाचा जोर कायम असणार आहे. 28 जून ते 1 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांशी भागात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
रायगडमध्ये पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर राबविण्यात आलाय. यावेळी अनेकांनी गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलाय. रायगडमध्ये पुन्हा एकदा ऑपरेशन टायगरचा प्रभाव दिसून आलाय. महाड तालुक्यातील मोहपरे गावात जवळपास 700 ते 800 ग्रामस्थांनी आज मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. हा रायगड जिल्ह्यातील मोठा पक्षप्रवेश सोहळा मानला जात असून मंत्री भरत गोगावले यांनी या पक्षप्रवेश सोहळ्याचं कौतुक केलंय. हिंदी भाषेची सक्ती आणि मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर येत्या 5 जुलै रोजी ठाकरे बंधूंकडून मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाला शरद पवार यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील आता हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंकडून काढण्यात येणाऱ्या मोर्चाला पाठिंबा दिलाय. राज्यात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलंय. या विरोधात आता 5 जुलै रोजी मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मोर्चा काढणार आहेत. या मोर्चाला शरद पवार यांनी पाठिंबा दिलाय. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून एक पत्रक देखील काढण्यात आलाय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या सरकारच्या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. अशातच आता 29 जूनला सरकारच्या हिंदी सक्तीच्या GRची होळी करा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलात. शालेय अभ्यासक्रमात हिंदी सक्तीच्या निर्णयावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या सरकारच्या निर्णयाला कडाडून विरोध केला. अशातच आता 29 जूनला सरकारच्या हिंदी सक्तीच्या GRची होळी करा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्यात. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आषाढ शुद्ध द्वितीयेला पुरी येथील भगवान जगन्नाथ रथ यात्रा असते. 27 जून 2025 रोजी सकाळी रथ यात्रा सुरू झाली, परंतु या रथ यात्रेला गालबोट लागलाय. प्रचंड जनसमुदायामुळे येथील व्यवस्था फोल ठरली आहे. प्रचंड गर्दीमुळे तब्बल 600 जण जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. या सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. या सर्वांवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. या घटनेनंतर रथ यात्रा थांबवण्यात आली असून उद्या पुन्हा रथ ओढण्याचे काम सुरू होईल असं म्हटलं जात आहे.
एअर इंडियाने 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांना राजीनामा देण्यास सांगितलंय. हे अधिकारी अहमदाबाद विमान अपघातानंतर काही दिवसातच ऑफिसात पार्टी करताना दिसून आलेत. एअर इंडियाने हे असंवेदनशील असल्याचं ठरवत असं वर्तन आपल्या मूल्यांशी सुसंगत नाही, जबाबदार लोकांवर कठोर कारवाई करण्यात आली असल्याचं म्हटलंय. एका वृत्तानुसार एअर इंडियाच्या विमानतळ गेटवे सेवा प्रदात्या 4 वरिष्ठ कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास सांगितलंय. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यात संबंधित अधिकारी ऑफिसात पार्टी करताना दिसत आहेत. महत्त्वाचे म्हणजे अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे बोईंग 787-8 ड्रीमलायनर विमान क्रश झाल्याच्या काही दिवसांनंतर गुरुग्राम कार्यालयात ही पार्टी आयोजित करण्यात आली होती. या अपघातात 259 जणांचा मृत्यू झाला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते दत्तात्रय होसाबळे यांनी संविधानातून धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द काढून टाकण्याबाबतचे वक्तव्य केल्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. यावरून आता लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजप आणि RSS वर निशाणा साधलाय. राहुल गांधी यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की पुन्हा एकदा RSSचा मुखवटा उतरवला, त्यांना संविधान खुपतंय, कारण त्यात समानता, धर्मनिरपेक्षता आणि न्यायाचा उल्लेख आहे. भाजप RSS ला संविधान नको, मनुस्मृती हवी आहे. एका आरोपीला जामीन मंजूर झाल्यानंतर वेळेत न सोडल्याने आता उत्तर प्रदेश सरकारला मोठी नुकसान भरपाई द्यावी लागली आहे. हे प्रकरण राज्याच्या धर्मांतर विरोधी कायद्याशी संबंधित आहे. या प्रकरणात आरोपीला 29 एप्रिल रोजी सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मिळाला होता. तरीही त्याला सुमारे एक महिन्यानंतर म्हणजे 24 जून रोजी गाझियाबाद जिल्हा कारागृहातून सोडण्यात आलाय. सुप्रीम कोर्टाकडून UP सरकारला फटकारलाय. साधारणपणे कोरोना काळात संपूर्ण जगभरात वर्क फ्रॉम होम कल्चर वाढला आहे. महत्त्वाचं म्हणजे न्यायालयानेही ऑनलाईन सुनावणी होऊ लागली आहे. मात्र अनेक वेळा कॅमेऱ्यात काही असे दृश्य कैद होतात ज्याचा कधी कुणी विचार केलेला नसतो. आता गुजरात हायकोर्टातूनही असाच एक प्रकार समोर आलाय. हायकोर्टात सुनावणी सुरू असताना एक व्यक्ती टॉयलेट सीटवर बसून न्यायाधीशांसमोर हजर झाला. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.